आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे येथे संत सेना महाराजांना अभिवादन, दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन. नागोठणे रोशन पत्की येथील श्री संत ज्ञानेश्वर मंदिरात संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साहात साजरा झाला. येथील विभागीय नाभिक संघ, महिला आघाडी तसेच संत सेवा मंडळाच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री संत शिरोमणी सेना महाराज यांनी पुण्य यांची पुण्यतिथी समाजाचे मुख्य मार्गदर्शक दिलीपभाई टके यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ ते नऊ तीस या वेळेत रुपेश साळुंके, ऋत्विका रुपेश साळुंके यांच्या हस्ते कलश पूजनाने झाली. सकाळी दहा ते अकरा वाजता संत सेवा मंडळ नागोठणे व पंचक्रोशीत यांचे भजन, सकाळी अकरा ते बारा वाजता हबप विजय महाराज शहासने यांचे प्रवचन, दुपारी बारा वाजता संत सेना महाराज आरती व पुष्पांजली, दुपारी बारा ते एक वाजता मनोरमा रमाकांत रावकर व शालिनी नरेंद्र जाधव यांच्या सौजन्याने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव, दुपारी एक तीस वाजता बाळासाहेब टक्के यांच्या सौजन्याने महाप्रसाद, दुपारी तीन ते पाच या वेळेत महिला आघाडीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.